हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहो. आता काहीतरी इव्हिनिंगची वेळ आहे, म्हणजे ऑलमोस्ट 4:30 ते 5च्या दरम्यान टाईम झाला आहे. मी आज मम्मी आणि अव्यू आम्ही तिघंही निघालो आहे बाहेर. आम्ही चाललो आहे तुळशीबाग. तसं तर आम्ही सकाळीच जायचा प्लॅन केला होता, पण अव्यू झोपला, मग त्यानंतर मम्मी झोपली आणि त्यानंतर जायचं की नाही हाच प्रश्न येत होता. प्रीतम मला बोलला की दुपारी जाण्यापेक्षा कधीही तू इव्हिनिंगला गेलेलं बरं, थोडा उशीर झाला तरी चालेल, कारण थोडीशी ऊन कमी असते आणि तुम्ही निवांत शॉपिंग पण करू शकता, पण त्याचबरोबर गर्दीसुद्धा वाढते हे मला माहिती होतं. शेवटी आम्ही निघालो आणि आम्ही काहीतरी 5:30च्या दरम्यान इथे पोहोचलो. गर्दी तर होती, पण त्याचबरोबर आम्हाला शॉपिंग तर करायचीच होती. मागल्या वेळेस पण मी तुळशीबाग आली आणि त्यावेळेस अव्यूमुळे मला काहीच शॉपिंग करता आली नाही. म्हटलं नाही, यावेळेस तर करायचं ठरवूनच आली होती शॉपिंग आणि यावेळेस मम्मी होती, त्यामुळे अव्यूला सांभाळायला तीसुद्धा होती. त्यानंतर आम्ही खूप सारी शॉपिंग केली, ज्वेलरीज घेतली, त्यानंतर मी ड्रेसेस घेतले. आणि हे एक शॉप आहे तुळशीबागेत, थोडं आतमध्ये आहे, पण इथे एवढे ऑसम ज्वेलरीज मिळतात आणि खूप असं अफोर्डेबल प्राईसमध्ये असतात, खूप जास्ती महाग असे नसतात. तर मी इथनं ना थोडेफार ज्वेलरीज आणि थोडेफार बँगल्स घेतले जे मला खूप आवडले आणि ते माझ्या साड्यांवर मॅच पण होईल, म्हणजे ते कडे घेतले मी. ते तुम्हाला घरी जाऊन सगळी शॉपिंग व्यवस्थित दाखवेलच. त्यानंतर अव्यूला भूक लागली होती, मला पण आणि मम्मीला पण, कारण चालून चालून आम्ही खूप दमलो होतो, शॉपिंग करून पण दमलो होतो, म्हणून मग आम्ही छान असं उसाचा रस पिला. तिथे ना स्ट्रॉच अवेलेबल नव्हता, तर मी म्हटलं माझ्याकडे बॉटल आहे आणि त्या स्ट्रॉनी अव्यू आरामात जे ज्यूस आहे ते पिऊ शकतो, कारण त्याला डायरेक्ट दिलं ना तर तो सगळं अंगावर सांडवेल. त्यानंतर आम्ही घरी आलो, पण घरी यायच्या आधी आम्ही ना रुपालीकडे गेलो होतो, कारण तिने आम्हाला जेवणासाठी ऑलरेडी इन्व्हाइट केलं होतं. तिच्याकडे आम्ही जेवायला गेलो, पण आम्ही जेवण न करताच आलो, पण जे जेवण तिने बनवलं होतं ते सगळं रॅप करून घेऊन आलो आणि घरी येऊन सगळ्यांनी मस्त जेवण एन्जॉय केलं. चला आता शॉपिंग पण तुम्हाला दाखवते. चला तर आता मी तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी भेटते. काल आम्ही आलो, जेवण केलं, येतानाच <clears throat> रुपालीकडनं जेवण घेऊन आले होते. ॲक्च्युली तिने आम्हाला ऑलरेडी इन्व्हाइट केलं होतं जेवणासाठी, पण इतका उशीर झाला होता की तिच्याकडे गेलो, जेवण न करता सगळं पॅक करून घरी घेऊन आली आणि नंतर आम्ही सगळ्यांनी प्रॉपर जेवण केलं, कारण आम्हाला घरी येईपर्यंत 8:30 झाले होते. प्रीतमला आजीला सुद्धा भूक लागली होती आणि अव्यूचा सुद्धा असं झालं होतं ना की म्हणजे मला घरी जायचं आहे असं, त्याचं पडापडी खूप चालली होती, म्हणून ते सगळं झालं. आणि त्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये मला तुम्हाला माझी शॉपिंग दाखवायची राहून गेली. चला तर सगळ्यात पहिले मी माझीच ज्वेलरीज जे मी घेतले ते सगळं दाखवते. त्यात सगळ्यात पहिले म्हणजे मी हे बँगल्स घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर असे हे बँगल्स आहेत, मोती आहे आणि याला ना थोडेफार स्टोन्स पण आहेत मध्ये मध्ये, म्हणजे तुम्ही याला हे बघू शकता. इतके सुंदर आहेत हे बांगड्या, मला खूप आवडल्या बघता बरोबर. आणि हे मी असं मार्केटमधनं नाही, तिथे आतमध्ये एक शॉप आहे, त्या शॉपचं नाव मला नाही माहिती, पण मी या व्हिडिओमध्येच आधी तुम्हाला दाखवलंय. तिथनं मी हे बँगल्स घेतले. त्याच दुकानातनं मी हे सुद्धा बँगल्स घेतले. खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे नाही का, तुम्ही असं ट्रेडिशनल साड्यांवर पण हे घालू शकता आणि म्हणजे फॅन्सी साड्यांवर पण. फॅन्सीसाठी स्पेशली मी हे घेतले आणि ट्रेडिशनलसाठी हे. माझ्याकडे ना मोत्यांचे ऑलरेडी बांगड्या आहेत, जे मी माझ्या डोळा जेवणासाठी घेतले होते. ते पण आहेत, पण मला असं वाटलं की ते मी कंटिन्यू घालते, म्हणजे प्रत्येकच साड्यांवर मी ते घालते, म्हणून म्हटलं काहीतरी जस्ट फॉर अ चेंज मी हे दोन गोष्टी घेतल्या. तुम्हाला जर या सगळ्या गोष्टींची प्राइस पण माहिती करून घ्यायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याच दुकानात ना मी एक छोटंसं मंगळसूत्र पण घेतलं, ते मी तुम्हाला शेवटी दाखवते. ते आता इथे माझ्याकडे नाही आहे. त्यानंतर जे आपलं लोकल तिथलं मार्केट आहे, तिथनं मी हे एक मंगळसूत्र घेतलं आहे, ज्याचं पेंडंट खूप सुंदर आहे आणि याच्याच बरोबर ना याचे इयरिंग्स पण खूप सुंदर वाटले मला, म्हणून मी हे एक घेतलं. हे ना छोट्या मंगळसूत्राबरोबर मोठं किंवा याच्यावर असं काहीतरी छोटंसं घातलं आणि त्याच्यावरून हे मोठं मंगळसूत्र खूप सुंदर वाटतं, म्हणून मी हे एक घेतलंय. हे माझ्याकडे असं एक आहे, पण त्याचं डिझाईन आणि त्याचा लुक फार वेगळा येतो. ते मी मागच्या दिवाळीत घातलं होतं, म्हटलं चला एक घेऊया आणि जास्ती महागाचं पण नव्हतं. त्यानंतर डेली वेअरसाठी मी हे एक छोटंसं मंगळसूत्र घेतलं. हे बघू शकता तुम्ही, एकदम सिम्पल आहे पण खूप क्यूट वाटलं मला ते आणि घातल्यावर पण छान वाटेल आणि डेली वेअरला असं चालतं. सो हे एक घेतलं. त्यानंतर ना तिथनं मी घेतलंय हे एक म्हणजे नेकलेस. खूपच जास्ती मला आवडला आणि हा एकदम शेवटच्या क्षणी घेतला मी. म्हणजे लिटरली आम्हाला निघायचं होतं, माझी नजर पडली. म्हणजे हे जेव्हा आम्ही घेतलं ना, तिथनंच आणखी एक मी घेतली गोष्ट. तेव्हा निघताना जसं निघतच आहे आम्ही, तेव्हा माझी नजर यावर पडली आणि हा खरंच खूप सुंदर आहे. इतकं सुंदर, याचे इयरिंग्स पण मस्त आहेत, म्हणून म्हटलं चला घेऊया. हा पण जास्ती महाग नाही आहे, म्हणजे एकदम मस्त प्राईजमध्ये मला मिळालं आहे. साड्यांवर वगैरे खूप. आणि मी ना ह्या सगळ्या ज्वेलरीज बरोबर <coughs> एक व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे साड्यांवर हे घालून कसं दिसतं ते सुद्धा तुमच्याशी लवकरच शेअर करेल. त्यानंतर मी हे एक घेतलंय, पण हे माझ्यासाठी नाही, हे माझ्या मम्मीसाठी घेतलंय आणि सेम मी आजीसाठी सुद्धा घेतलंय. म्हणजे असे मी दोन घेतले, एक मम्मासाठी आणि एक आजीसाठी. हे याचं आणि माझ्या मंगळसूत्राचं जे पेंडंट आहे ना लॉंगवालं, ते सेम आहे, पण मम्माला हे मोत्यांमध्ये हवं होतं आणि मला मंगळसूत्रामध्ये हवं होतं, म्हणून हे एक घेतलं, जे खरंच खूप सुंदर आहे हे सुद्धा आणि छान वाटतं. याचे इयरिंग्स सुद्धा खूप स्वीट आहे. जसे असं जे पेंडंटवाले इयरिंग्स असतात ना, मला ते पर्सनली खूप सूट होतात, म्हणून मी नॉर्मली असेच घेते. <coughs> त्यानंतर ना आजकाल हे चोकर्स फार आलेत तिथे आणि हे दिसायला सुद्धा खूप स्वीट वाटतात, म्हणून मी म्हटलं चला घालून म्हणजे घेऊया एक काहीतरी चोकर. मी कधीच चोकर म्हणून असं घातलं नाही कधी काही, तर मला हे एक आवडलं म्हणून मी हे एक घेतलं. आणि याच्याबरोबर ना याचेच एक सिम्पल असे दोन इयरिंग्स सुद्धा आहेत, एकदम सिम्पल आहे, छोटे छोटे, आणि मला हे सूट होतात म्हणून मी हे सुद्धा घेतले. हे तुम्ही ट्रेडिशनलवर तर घालू शकता आणि तुम्ही वेस्टर्नवर सुद्धा घालू शकता, खरंच खूप छान वाटेल. याच्यावर मोठं मंगळसूत्र आणि सिम्पल चेन वगैरे पण त्याच्यावर घातलं तर छान वाटेल, म्हणून हे एक घेतलं.
तिथे ना एक दादा होता जो नेकलेसच विकत होता. तर मम्माची नजर याच्यावर पडली. हे तुम्हाला दिसत आहे का? I think दिसत असेल. हे 100 रुपीजला पर होतं, म्हणजे पर पीस 100 रुपीजला. तर हे खरंच छान वाटलं. मम्मा बोलली घे, आणि म्हणजे मी एवढी ज्वेलरी घालत नाही, पण आता असं वाटतं की घालावं. सो हे एक घेतलं. याचं खरंच खूप सुंदर आहे हे पण. मी अजून काढून पण नाही बघितलंय, म्हणून मी तुम्हाला हे असंच दाखवते. छान वाटेल मला वाटते हे ड्रेसवर, साड्यांवर वगैरे छान वाटेल. हे एक झालं. <coughs> त्यानंतर ना तिथनं मी हे इयरिंग्स घेतले. हे मला ड्रेसवर घालायसाठी एक तरी ऑक्सिडाईज म्हणून हवं होतं. आणि त्यानंतर हे एक इयरिंग्स घेतले, तुम्ही बघू शकता, दिसत असेल. त्यानंतर हे एक इयरिंग्स घेतले, हे पण खूप सुंदर आहेत. मला तर हे सगळ्यात जास्ती आवडले, कारण मला असेच आवडतात जास्ती करून, म्हणून हे एक घेतले. आता नवीन काहीतरी म्हणून ना मी हे घेतलं, पण I really don't know हे कसं वेअर करतात, बट मला असं वाटलं काहीतरी नवीन ट्राय करावं म्हणून मी हे इयरिंग्स घेतले. बघूया कसं घालायचं, म्हणजे मला यूट्यूबवर वगैरे बघावं लागेल हे कसं घालायचं असते. त्यानंतर घातल्यावर तुमच्याशी शेअर करेल कसं दिसते. ओके, तर हे झालं सगळं ज्वेलरी रिलेटेड एव्हरीथिंग. माझं छोटं जे मंगळसूत्र आहे ना ते एक मिनटं मी दाखवते. ओके, सो जसं मी तुम्हाला सांगितलं की या बँगल्स जिथनं मी घेतले तिथनंच मी एक मंगळसूत्र घेतलं. ॲक्च्युली झालं असं ना, या मंगळसूत्राच्या मागची खरंच एक स्टोरी आहे, तुम्हाला सांगतेच. इतकं सुंदर आहे हे. हे तुम्ही वेस्टर्नवर पण घालू शकता, सिम्पल साडीवर पण घालू शकता. आणि हे मी खूप ठिकाणी बघितलं होतं, तर माझी इच्छाच होती हे घ्यायची, म्हणून मी हे घेतलं. हे मला पडलं 180ला. आणि याच्या मागची स्टोरी अशी होती की मागल्या वेळेस ना मी काही दिवसांपूर्वी पण तुळशीबाग गेली होती माझ्या फ्रेंड्सबरोबर, आणि मी हे तिथे बघितलं होतं आणि माझं मन तिथे अडकलं होतं की मला हे घ्यायचं आहे, पण मला हे खरंच खूप महाग वाटत होतं. आणि त्यानंतर मी काही दुकानांमध्ये आणखी विचारलं तर तिथे 250ला बोलले, पण हे जे मी त्या दुकानातनं घेतलं तिथे ते हे 180ला होतं आणि मला हवं होतं. तर मी हे सिम्पलसं असं मंगळसूत्र घेतलं आहे जे मी वेस्टर्नवर पण घालू शकते आणि आपल्या नॉर्मल साड्यांवर पण, जे की खरंच खूप सुंदर वाटेल. हे एक झालं. ओके, सो हे झालं माझं सगळी शॉपिंग. आता हे वन बाय वन मी घालेल ज्या ड्रेसेस बरोबर, त्याचा फोटोज पण इंस्टाग्रामवर नक्की शेअर करेल. मी खूप ट्राय करते की मी सगळ्या गोष्टींवर ॲक्टिव्ह राहू, पण मध्ये कधीतरी असं होऊन जातं की अविरा बरं नसतं किंवा कधी कोणी पाहुणे आले तर माझ्या खूप साऱ्या गोष्टी पेंडिंग राहून जातात, माझं एडिटिंग राहून जाते. आणि जेव्हा तुम्ही जर युट्यूबर असाल किंवा तुम्हाला कळत असेल नसेल तर सांगते की जेव्हा तुमची एडिटिंग राहते ना तेव्हा तुमच्याकडे ऑब्व्हियसली काहीतरी व्हिडिओज अवेलेबल आहे म्हणून ते एडिटिंग बाकी आहे. आणि त्याच्यानंतर असं असतं की तुम्ही नेक्स्ट काही पण शूट करायला जाता तर ते पॉसिबल होत नाही, कारण स्पेसचा इश्यू येतो. सो मला पण तसंच काहीतरी झालं होतं, म्हणून मी त्यावेळेस काही शूट केलं नव्हतं. ज्यावेळेस मी लास्ट टाइम तुळशीबाग गेली होती, म्हटलं चला यावेळेस शूट करूया. ओके, त्यानंतर मी अव्यूसाठी ना हे शूज घेतले तिथनं, खूप क्यूट आहे. डेलीसाठीच घेतले, म्हणजे डेली आम्ही त्याला वॉकला वगैरे घेऊन जातो त्यासाठी. आणि त्यासाठी सँडल, त्याच्याकडे सँडल पण ऑलरेडी, आणि आता मम्मा आली, तिने पण तिच्यासाठी एक शूज आणले आहे. सो हे असे काहीसे त्याचे शूज आहे. आणि यालाच ट्विनिंग करायसाठी माझ्या मम्मानी म्हणजे त्याच्या नानीनी <laughs> हे शूज घेतले, जे की खरंच छान आहेत. तिला खूप कम्फर्टेबल वाटले. यात आणखी पण कलर्स अवेलेबल होते, पण तिला हेच आवडले, तर हे घेतले. तर असे दोन हे म्हणजे नातवानी आणि नानीनी दोघांनी पण शूज घेतले, ट्विनिंग झाली आहे त्यांची. चला असो. त्यानंतर मी किचनसाठी ना असले टॉवेल्स आणलेत. हे काहीतरी 100ला 6 बोलले ते, पण मी 50ला 3 त्यांना मागितले. यातला एक आजीने घेतलाय, म्हणजे तिला हवा होता त्यासाठी. आणि हे दोन मी आता किचनमध्ये वापरणार आहे. ओके. त्यानंतर तिथे तुम्ही जर तुळशीबाग गेला असेल तर तुम्हालाही माहिती असेल की तिथे 300ला 2 कुर्तीज वगैरे मिळतात, कुर्ती किंवा शॉर्ट कुर्तीज वगैरे. तर मी म्हटलं चला घरी घालायला किंवा जवळपास कुठे जायला घ्यायला काही हरकत नाही आहे. तर मी हे एक कुर्ती घेतली, शॉर्ट कुर्ती आहे, तुम्ही जीन्सवर पण घालू शकता ही. याचा कलर खूप सुंदर वाटत होता आणि असं चिकनकारीचं थोडं वर्क आहे, पण हे काही रिअल चिकनकारी नाही आहे, हे मशीन वर्क आहे, क्लिअरली दिसून येत आहे. पण ठीक आहे, कधीतरी एखाद वेळा घालायला काही हरकत नाही आहे. सो ही एक घेतली आणि याच बरोबर आणखी एक घेतली आहे ही. हा पण कलर खूप छान आहे आणि हा सुद्धा छान आहे, म्हणजे दोन्ही पण खूप छान आहे. दिसत असेल तुम्हाला. याचा प्रिंट मला आवडलं होतं आणि ॲज वेल एज याचा कलर सुद्धा खूप छान आहे. असे हे दोन कुर्तीज मी घेतले, शॉर्ट कुर्ती आहे. त्यानंतर मी हे दोन सेट घेतले. आता मला नाही माहिती हे दोन सेट मी वेअर करेल की मी कोणाला देईल, पण मला हे आवडले आणि मला असं वाटलं की छान आहेत हे, कोणाला द्यायसाठी पण छान आहे आणि जर मी वापरले तरी सुद्धा छान आहे, म्हणून मग मी हे घेतले. यात ओढण्या नाही आहे, हे जस्ट कुर्ती आणि पॅन्टच आहे यामध्ये. सो असा काहीसा याचा पॅन्ट आहे, मस्त कलर आहे, बेबी पिंक कलर आहे आणि खरंच खूप सुंदर दिसतो. आणि जो कुर्ती आहे त्याची अशी काहीशी प्रिंट आहे, बघू शकता. आणि हा प्युअर कॉटन आहे, कॉटनचाच कापड आहे. जर याला पहिला वॉश केला ना तर हा आणखी पण थोडा श्रिंक होईल, म्हणून मी XXL घेतला, म्हणजे कोणाला दिला तरी सुद्धा ते स्टिच करू शकते नंतर थोडंफार, जे त्यांना त्यांच्या ॲज पर त्यांची रिक्वायरमेंट असेल तसं. आणि मी घातलं तर काही हरकतच नाही, मला होईल प्रॉपर. हा जो दुसरा कलर आहे हा कलर सुद्धा खूप ब्राईट आहे आणि खूप छान वाटतो. सो असा काहीसा त्याचा पॅन्ट आहे, अशी प्रिंट आहे त्याची. आणि जी दुसरी म्हणजे कुर्ती आहे ती अशी काहीशी आहे. म्हणजे याचं पॅटर्न सेम आहे, फक्त प्रिंट वेगळी आहे, पण घातल्यावर खरंच खूप सुंदर आणि सुरेख दिसते. बघा, मी हे सुद्धा घातल्यावर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल याचे फोटोज वगैरे. असं काहीच आहे. ओके, सो अशी काहीशी होती आमची तुळशीबागेतली शॉपिंग. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि यानंतर आणखी पण खूप छान छान व्हिडिओज येणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवेल. म्हणजे आता ऑब्व्हियसली दिवाळी येत आहे, सगळ्यांकडली साफसफाई सुरू होईल, मी सुद्धा आता सुरू करणार आहे. सो ते सुद्धा करेल. आणि चला मग आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझी शॉपिंग आवडली असेल. तुम्हाला जर याचं कोणाचं प्राईस वगैरे माहिती करायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी नक्की तुम्हाला सांगेल. आणि त्याचबरोबर तुम्ही सुद्धा सांगा माझी शॉपिंग कशी झाली आहे. चला भेटूया, बाय.